भाजपाच्या शहापूर ग्रामीण पूर्व मंडळाच्या अध्यक्षपदी सुभाष हरड सर. भारतीय जनता पार्टीच्या ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील शहापूर ग्रामीण पूर्व मंडळाच्या अध्यक्षपदी सुभाष हरड सर यांची निवड झाली आहे. भाजपाने संघटन बांधणीच्या दृष्टीने पूर्ण महाराष्ट्रात बांधणी सुरू केली आहे. त्यानुसार भाजपाने पक्ष बांधणीसाठी संघटन पर्व सुरू केले. शहापूर तालुक्यात भाजपाने 3 मंडळे निर्माण केली आहेत. त्यातील शहापूर ग्रामीण पूर्व मंडळमध्ये सोगाव, किन्हवली, मळेगाव, नडगाव, साकडबाव, डोळखांब या जिल्हा परिषद गटांचा समावेश आहे. भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण व माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील यांच्या सूचनेनुसार शहापूर ग्रामीण पूर्व मंडळाच्या अध्यक्षपदी सुभाष हरड सर यांची निवड भाजपचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष जितेंद्र डाके यांनी केले आहे. त्यांच्या निवडीने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. सुभाष हरड सर यांनी भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष सन 2016-17 म्हणून काम पाहिले. सन 2012 साली शहापूर पंचायत समितीचे उपसभापती व नंतर पुन्हा 2017 ते 2022पर्यंत पंचायत समितीचे भाजपचे गटनेते म्हणून ते निवडून आले आहेत. भाजपच्या ठाणे जिल्हा ग्रामीणचे सरचिटणीस सुभाष हरड सर यांनी काम पाहिले आहे. भाजपच्या संघटन बांधणीचा व प्रशासनाचा दांडगा अनुभव तसेच लोकांच्या सतत संपर्कात असलेल्या सुभाष हरड सर यांची अध्यक्षपदी निवड झाल्याने भाजप संघटन बांधणीला आता चालना मिळणार आहे. सुभाष हरड सर हे माध्यमिक शिक्षक असून नावाजलेल्या किन्हवलीच्या विद्याप्रसारक मंडळ या शैक्षणिक संस्थेचे ते संचालक देखील आहेत.